Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे जी काही कावेरी आहे, कावेरीला आता बांधून ठेवलेलं असतं आणि ती आता तिच्या गळ्याला फास लागेल असं सीन तिथे झालेला असतो. त्यामुळे युग आता म्हणत असतो, नाही नाही, काही जरी झालं तरीसुद्धा ह्या काकूबाईला मला वाचवावंच लागणार आहे, काहीतरी करावंच लागणार आहे, असं इकडे तो बोलतो. नाही नाही, मला आता ह्या कावेरीला स्पर्श करावा लागणार आहे. कुकी कुकी प्लीज मला माफ कर गं, असं म्हणून तो कावेरीला आता खालून पकडतो आणि तेव्हा एक गुंड आलेला असतो. तो गुंड आता इथे त्या दोघांना मारणार, तेवढ्यातच आपण पाहतो की युगने मोठ्या हुशारीने तिथे गळत असलेली ती रेती त्याच्या तोंडावर उडवलेली असते. त्याच्या डोळ्यामध्ये रेती गेल्यामुळे तो आता तिथून निघून जातो. पळतच निघून गेल्यानंतर आपण पाहतो की आता जो काही युग आहे त्या युगला कावेरीला वाचवण्यामध्ये यश आलेलं असतं. दुसऱ्या ट्रंकवरती तो ठेवतो आणि दुसऱ्या ट्रंकवरती ताण ठेवल्यानंतर आपण पाहतो की इथे आता जो काही युग आहे, युगने कावेरीला व्यवस्थित सेटल केलेलं असतं आणि व्यवस्थित सेटल केल्यानंतर आता कावेरी बेशुद्ध झालेली असते. त्यामुळे युग जो आहे तो कावेरीला दोन्ही हातावरती पकडतो आणि दोन्ही हातावरती पकडून खाली तिथेच खाली झोपवतो आणि त्यानंतर तिला तो उठवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो. तो म्हणत असतो, ए काकूबाई, ए काकूबाई, अगं उठ ना, उठ गं काकूबाई, उठ गं, असं म्हणून तो तिला पूर्ण उठवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तो म्हणत असतो, मला माहिती ना, मुद्दामून मुद्दामून मला त्रास देण्यासाठी हे सगळं काकूबाई करत आहे, माझी पूर्ण खात्री आहे, असं तो इथे बोलत असतो. तेव्हाच आपण पाहतो आता इकडे ती बेशुद्ध असते आणि काही केल्या उठत नसते. तेवढ्यातच आता मात्र त्याला खूप मोठा प्रश्न पडतो. तो म्हणत असतो, बापरे, आता ही बेशुद्ध झालेली आहे, मग आता हिला कसं उठवायचं? शाळेमध्ये शिकवलं होतं, जर एखाद्याचा श्वास कमी पडला तर आपण आपला स्वतःचा श्वास त्याला द्यायचा, म्हणजे काय करायचं? ए नाही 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 नाही, पुकी पुकी मला माफ कर, मी हे कसं करू? पण काकूबाईला वाचवणं तर गरजेचं आहे, काकूबाई तर वाचली पाहिजे, तिकडे घरी प्रेमान ती वाट बघते, मग तर काय करणार आहे? ए ए काकूबाई उठ गं तू, उठ गं तू, असा तो बोलत असतो. तेव्हाच मात्र आता इकडे तो तिच्या जवळ जातो. तेवढ्यातच आता कावेरीला शुद्ध आलेली असते आणि ती उठते. आता ती उठल्याबरोबर लगेचच उठून बसते आणि तो तिला पाणी देत असतो. आता कावेरी त्याला म्हणत असते, ए तू काय करत होतास? तो म्हणत असतो, ए मी ते अगे तुझा जीव वाचवलाय, तू मरत होतीस आणि मला विचारतेस काय करत होतास म्हणून. तुला वाचवणं किती गरजेचं होतं ते महत्त्वाचं नाही आहे का? हो, पण इथे गुंडसुद्धा तुझेच होते आणि गुंड तुझे असताना आता तू मला वाचवण्याचं नाटक करत होतास का रे? का मला असं केलंयस तू? त्यावर तो म्हणत असतो, ए बाई, माझे गुंड वगैरे कोणीही नव्हते आणि एवढे पैसे नाही येत की तुझ्या पाठीमागे मी गुंड पाठवेल आणि तुला मारण्यासाठी पैसे एवढे काही वेस्ट करेल. त्यावर कावेरी म्हणत असते, नाही, मला पूर्ण खात्री आहे, मला पूर्ण खात्री आहे आणि मला माहितीसुद्धा आहे की हे तू मुद्दामून सगळं काही केलेलं आहेस, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्यावर तो म्हणत असतो, नाही नाही, ए गप्प बस, मी काही एक केलेलं नाही आहे, पण मग मला सांग ते गुंड कुठे गेले? त्यावर तो लगेचच म्हणत असतो, हा युग इथे असताना ते गुंडे कुठे जाणार आहेत? चल उठ, घरी जायचे ना. तेवढ्यातच आता कावेरी त्याच्याकडे पाहते आणि ती म्हणत असते, अरे तू तर कुठल्याही मुलीला हात लावत नाही आहेस ना. तेव्हा इकडे तो म्हणत असतो, त्याचं काय आहे ना, माझी पुकी आणि तू ह्या दोघींच्या वयामध्ये खूप अंतर आहे. माझी पुकी कुठे, तू कुठे, त्यामुळे मी तुला टच करू शकतो, असं इकडे आता तो बोलत असतो. त्यावर ती म्हणते, मग गुंडे कुठे सांग ना. त्यावर तो म्हणत असतो, हा सुपरस्टार हिरो युग इथे असताना त्या गुंडांची इथे राहण्याची काय कमाल आहे, चल घरी चल, निघूयात आपण, असं म्हणून आता ते दोघेजणंसुद्धा तिथून निघतात. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आपण पाहतो की इकडे आता घरी आल्यानंतर मा त्यांची वाटच बघत असते. आता लगेचच इकडे कावेरी आणि युग सोबत दिसतात. तेव्हा मा म्हणत असते, कावेरी कावेरी तू आलेली आहेस का गं? कावेरी कुठे होतीस तू? तू बरी तर आहेस ना? काय झालं होतं तुला? तेवढ्यातच आता पौर्णिमा नेहमीप्रमाणेच सूर लावत असते. ती म्हणत असते, आलात आलात का मॅडम? सगळं काही करून सवरून झाल्यानंतर आलात ना? तुम्हाला तर कोणत्या गोष्टीचा गमच नाही आहे, सगळं केलं तुम्ही आणि त्यानंतर तुम्हीच घरातून गायब झालात. बरं हे चांगलं आहे तुमचं, मस्त आहे ना. त्यावर यामिनीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी बोलत असते. आता मा मात्र यामिनीला शांत करते आणि पौर्णिमालासुद्धा शांत करत असते. आता मात्र इथे मध्येच अमृता म्हणत असते, बापरे, आता ना बरं झालं कावेरी तू आलेली आहेस, नाहीतर जागरण करण्याची माझी अजिबात ताकद नव्हती, कारण ऑलरेडी मला खूप जास्त ॲसिडिटी झालेली आहे आणि एवढी ॲसिडिटी झालेली असल्याकारणाने मी जागरण अजिबात करू शकणार नव्हते. तू नशीब घरी आली आहेस. ए मला ना खूप ॲसिडिटीसारखं होतं आहे, मी काय म्हणते प्लीज मला ना यामिनी, मी फ्रीजमधून दूध काढून ठेवलेलं आहे, प्लीज मला तेवढं दूध देतेस का आणून? आता यामिनी तिच्याकडे रागानेच बघते, पण मा तिला समजावते आणि म्हणत असते, अगं असं काय करतेस, जा ना तिला दे ना ते दूध, असं म्हणून आता ती तिला दूध देत असते. तर आता आपण पाहतो इकडे दुसऱ्या बाजूला कावेरी म्हणत असते, नाही मा मी ठीक आहे, काळजी करण्याची काही गरज नाही, सगळं काही व्यवस्थित आहे, असं ती इथे बोलत असते. अगं ते सगळं काही ठीक आहे, पण तू कुठे गेली होतीस, काय झालं होतं? त्यावर लगेच आता इकडे कावेरी म्हणत असते, ते काय झालं ना मा, मला काही कळल्याच नाही काही गोष्टी. म्हणजे मी जेव्हा तिथून बाहेर पडले हे सगळं काही जान्हवीचं झाल्यानंतर, तेव्हा मात्र माझ्यासमोर काय झालं आणि काय नाही हे सगळं अजिबात मला कळलं नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते.
त्याचबरोबर आता आपण पाहतो की इकडे माला एक मोबाईलवर मेसेज आलेला असतो. दुसऱ्या बाजूला यामिनीने अमृताला दूध दिलेलं असतं आणि तो मेसेज असतो, कावेरीचा तर जीव वाचलेला आहे, पण मला एक गोष्ट सांग, आता तू अमृता आणि तिच्या पोटातलं बाळ कसं वाचवणार आहेस? अमृता जे दूध पिते त्यामुळे तिचं बाळ आता जाऊ शकतं ह्या जगातून, मग तू तिला कसं वाचवशील? असं इकडे ती बोलते आणि तेवढ्यातच आता मा चिडतात आणि जोरातच ओरडतात, मी काय म्हणते 2 मिनटं ऐकून घेणार आहात का? थांब थांब, ते दूध पिऊ नकोस, असं इकडे ते बोलत असतात. आता हे सगळं काही ते बोलल्यानंतर आता लगेच सगळेजण मावर ओरडतात, म्हणतात मा काय चाललंय तुझं हे सगळं, तू असं कसं बोलू शकतेस आणि काय झालेलं आहे तेच मला कळत नाहीये, का अशी ओरडतेस, सगळं काही ठीक तर आहे ना, मग तरीसुद्धा तू अशी का ओरडतेस मा, काय झालेलं आहे? त्यावर लगेच आता मा म्हणत असते, ते दूध प्यायचं नाहीये, प्लीज शांत हो, दूध पिऊ नकोस, असं इथे बोलल्यानंतर आता लगेचच सगळेजण माला विचारतात की काय झालेलं आहे, सगळं काही ठीक आहे ना, असा प्रश्न माचा असतो. तेव्हा मा म्हणत असते, हो सगळं काही ठीक आहे, पण ते दूध मात्र तू पिऊ नकोस, प्लीज शांत हो ना. आता मा म्हणत असते, कारण अमृता दुसरं दूध दे. त्यावर कावेरी म्हणत असते, बरं ठीक आहे मा, मी ना तिला दुसरं दूध देऊन येते, तुम्ही नका काळजी करू. आता आपण पाहतो इकडे दुसऱ्या बाजूला यश म्हणत असतो, चल मा मी तुला खोलीपर्यंत नेऊन पोहोचवतो, असं म्हणून आता जो काही युग आहे तो माला घेऊन खोलीमध्ये आलेला असतो आणि तो माला विचारत असतो, मा काय झालेलं आहे, सगळं काही ठीक आहे ना, म्हणजे हल्ली तू खूप जास्त टेन्शनमध्ये असतेस, तुला कसला त्रास होतोय का, काय झालेलं आहे का, हे सगळं काही तो इथे विचारत असतो. तेवढ्यातच मा म्हणत असते, मला ना यश खरंच खूप काळजी वाटते, खूप जास्त टेन्शन आलेलं आहे. पण मा कशाचं टेन्शन आलेलं आहे ते सांगणार आहेस का? वर मा म्हणत असते, त्याचं काय आहे ना, हे बघ यश, मला असं वाटतंय की आपल्या घरावर कोणीतरी नजर ठेवून आहे आणि कोणाची तरी काळी छाया, काळी छत्रछाया आपल्या घरावर आहे, त्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त टेन्शन फ्री वाटत आहेत. त्यावर इकडे लगेचच कावेरी आलेली असते आणि कावेरी ह्या दोघांचं बोलणं इथे ऐकत असते. आता कावेरी ह्या दोघांचं बोलणं इथे ऐकत असताना युग मात्र शांत करण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो. तो म्हणत असतो, हे बघ मा, प्लीज शांत हो ना, काळजी करण्याची काही गरज नाही. त्यावर मात्र मा म्हणत असते, हो रे युग, तू बोलतोयस ते खरं, सगळं खरं आहे, पण इकडे तू ना जेव्हा जेव्हा माझ्यासोबत असतोस तेव्हा तेव्हा मला खूप आधार वाटतो, असं वाटतं की सगळं काही व्यवस्थित होईल आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील आणि म्हणून तुझा खूप आधार वाटतो बघ मला, असं इकडे ती बोलत असते. तेवढ्यातच युग म्हणत असतो, अगं मग मा मी तू कुठेही जाणार नाही आहे, पण तरीसुद्धा रे हे बघ, आत्तापर्यंत घरावर खूप काही संकट आले आणि घरावर खूप काही संकट आल्यानंतर तू ते सगळ्या संकटांना सामोरं गेलायस, मग आत्तासुद्धा मला एक वचन दे की ह्या घरावर आलेले सगळे संकट जे आहेत ना ते तू हसूनच दूर करशील आणि आपल्या घराला कधीही तुटू देणार नाहीस, असं मा यशकडून वचन घेते आणि तेव्हा यशसुद्धा तिला वचन देत असतो की हे बघ मा, तू काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल आणि आपलं घर कधीच तुटणार नाही याची मी पूर्ण काळजीसुद्धा घेईन. त्यावर लगेच आता आपण पाहतो की इकडे कावेरी हे सगळं काही ऐकत असते आणि ती म्हणत असते, नाही नाही, ह्याचं ना काहीतरी केलंच पाहिजे, हा खूपच जास्त अति आगाऊपणा करायला लागलेला आहे आणि हा घरातल्या सगळ्या लोकांच्या जवळ जाण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय, मला तर आता खूपच जास्त राग यायला लागलेला आहे ह्याचा, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे ती म्हणत असते, नाही नाही, ह्याची सगळी काही जे काही ओरिजिनल किंवा ह्याचे सगळं काही हिस्ट्री काढायलाच लागणार आहे. तेव्हा ती धावतच आता खोलीमध्ये येते आणि खोलीमध्ये त्याचं कपाट शोधत असते. ती म्हणत असते, कपाटामध्ये नक्कीच असं काहीतरी भेटेल, एखादी वस्तू जरी कपाटामध्ये भेटली ना तर मग मात्र इथे सगळं काही व्यवस्थित होईल. हा कुठे राहतोय, काय करतोय, त्याचबरोबर ह्याच्या फॅमिलीमध्ये कोण कोण असतं, ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच समजतील असा विचार करून ती हे सगळं काही करायला लागलेली असते. आता कपाटामधून ती वॉयलेट काढते आणि कपाटामधून वॉयलेट काढल्यानंतर इकडे ती पाहत असते वॉयलेटमध्ये त्याच्या आईचा वगैरे कोणाचा फोटो आहे का, जर एखादा फोटो असेल ना तर हे सगळं पाहता येईल असा ती विचार करते. तेवढ्यातच युग तिथे येतो आणि कावेरीच्या हातामधलं ते वॉयलेट आहे ना ते काढून घेतो. तेव्हा कावेरी थोडीशी घाबरते. त्यावर तो म्हणत असतो, काय गं, काय करत होतीस तू काकूबाई, इथे माझ्या कपाटामधून वॉयलेट काढून माझ्या वॉलेटमधले पैसे चोरी करत होतीस का? त्यावर ती म्हणत असते, तुझ्या कपाटामधून पैसे चोरी करायला ते तुझ्या वॉलेटमध्ये तेवढे असायला तर हवे ना, आणि ते असायला असण्यापेक्षा जरी चोरलेले असलेस तरीसुद्धा ते सगळे पैसे तू आमच्या या घरातलेच चोरले असतील हे सुद्धा तेवढंच बरोबर आहे की नाही, असं इकडे आता ते बोलत असतात. त्यावर मला सांग ना, हे सगळं काय करत होतीस? काही नाही, हे वॉलेट जे आहे ना ते इथे खाली पडलं होतं आणि ते मी उचलून ठेवण्याचा प्रयत्न करत होते, असं इकडे ती सांगते. तेव्हा आपण पाहतो की इकडे तो म्हणत असतो, ए काकूबाई, तुला एक गोष्ट सांगू का, खरं तर तुला ना खोटं बोलता अजिबात येत नाही, तू आत्ता स्पष्टपणे खोटं बोलत आहेस, कशाला खोटं बोलतेस उगाचच, सरळ सरळ सांग ना काय केलं आहेस म्हणून. त्यावर ती म्हणत असते, हे बघ, मी बांधील नाही आहे तुला सांगायला, आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता तुझी बॅग पॅक करायला घे, कारण तुझी इथून जाण्याची वेळ आलेली आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा तू इथे राहणार नाही आहेस, काही जरी झालं तरीसुद्धा तू इथून जाणार आहेस, असं तिने आता स्पष्टपणे सांगितलेलं असतं. तेव्हाच आपण पाहतो की इकडे तो तिथून निघून गेलेला असतो. ती म्हणत असते, नाही नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा आज ह्या सगळ्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लागलाच पाहिजे.
आज इथे ह्याचा काहीतरी मी बंदोबस्त करणारच आहे असा इथे आता ती विचार करत असते. आता ती लगेचच इकडे मोहितला कॉल करत असते आणि मोहितला कॉल करून इकडे ती सगळ्या गोष्टी त्याला सांगण्याचा पूर्ण प्रयत्न करणार असते. काही झालं ना तरी आज मात्र ह्याचा काहीतरी सोक्षमोक्ष लावायचाच असं तिने ठरवलेलं असतं. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो, दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि मा सगळ्यांना घेऊन मंदिरामध्ये निघालेली असते. तेवढ्यातच आता पौर्णिमा म्हणत असते, पण वहिनी हे असं अचानकच मंदिरामध्ये जाण्याचं तुम्ही का काढलंय तेच मला कळत नाही. त्यावर मा म्हणत असते, पौर्णिमा तुला माहिती आहे ना आपल्या घरामध्ये एकावर एक किती संकटं येत आहेत, किती काय काय गोष्टी घडत आहेत आणि म्हणूनच मी असा विचार केला की काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आपण थोडंसं दानधर्म करूयात आणि मंदिरामध्ये जाऊन पूजा हवन वगैरे करूयात. त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या ना तर मग बघ ना जरा ह्या घरावर आलेलं संकट आणि ते सगळं काही थोडंसं दूर होण्याचा तरी प्रयत्न होईल ना, आणि म्हणूनच मी हा प्रयत्न करते. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, चला जाऊयात. तेवढ्यातच यश आणि कावेरी तिथे आलेले असतात आणि तेव्हा इथे युगला मा म्हणत असतात, यश मी काय म्हणते, तू सुद्धा माझ्यासोबत येतोयस का? त्यावर तो म्हणत असतो, नाही माम मी नाही येते तुझ्याबरोबर, तू जा ना प्लीज. तेवढ्यातच आपण पाहतो की कावेरी म्हणत असते, आता हा कशाला इथे थांबायचा प्रयत्न करतोय, हा तर गेला पाहिजे ना. आणि तेव्हा लगेच आता इकडे कावेरीसुद्धा म्हणत असते, नाही नाही ह्याच्यावर घरी थांबून लक्ष ठेवायलाच पाहिजे. म्हणून तीसुद्धा मला म्हणत असते, मी काय म्हणते मा, माझं ना खूप जास्त डोकं दुखतंय, मग मी सुद्धा नाही आले तर चालेल का? त्यावर मा म्हणत असता, ठीक आहे काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल आणि नको येऊस. हे बघ दोघंजणं घरी राहा, एकमेकांची काळजी घ्या, दोघं एकमेकांना काय हवंय नकोय ते पहा आणि घरसुद्धा सांभाळा हां, असं म्हणून मा तिथून निघून जातात. आता कावेरी म्हणत असते, मी तर घरी थांबलेली आहे, पण आता यश भाऊजींनी त्या युगच्या आईचा ॲड्रेस पाठवलेला आहे, मग मला आता तिला भेटायला जावं लागणार आहे. कसं जाऊ? पण आता तर मी इथे डोकं दुखतंय ह्याचं कारण सांगितलेलं आहे, मग आता काय करणार आहे? तेवढ्यातच ह्याच्यासमोर थांबले तर मग मात्र हा नाही नाही ते प्रश्न विचारत राहील आणि ह्याच्यासमोरून मला जातासुद्धा येणार नाही, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. त्यावर लगेच आता कावेरी म्हणत असते, नाही नाही इथे थांबून काहीच उपयोग नाही, मी गेलंच पाहिजे. तर आता ती इकडे युगला म्हणत असते, नाही नाही मी सुद्धा जाऊन येते मंदिरामध्ये. त्यावर तो म्हणत असतो, काकू तुझं काय आहे ना एकच ठरव जे काही आहे ते, असं सुद्धा इथे ते बोलत असतात. आता कावेरी मोहितने पाठवलेल्या पत्त्यावरती शोधत शोधत निघालेली असते. आता ते एका चाळीमध्ये घर असतं आणि तिथे जाऊन पोहोचल्यानंतर जे युगचं घर आहे तिथे ती येते आणि लगेचच आवाज देत असते, कुणी आहे का? युगची आई, युगची आई. तर आता समोरून एक काठी टेकीत टेकीत एक आवाज आलेला असतो आणि काठी टेकीत टेकीत एक आवाज आल्यानंतर कावेरी मात्र पाहतच असते. आता कावेरी पाहत असताना तिच्या लक्षात येतं की ही युगचीच आई असावी.
तेव्हा ती म्हणत असते, तुम्ही युगच्या आई का? त्यावर ती म्हणत असते, हो गं, पण तू कोण आहेस? तू इथे कशाला आलेली आहेस? तुझं काय काम आहे इकडे? त्यावर कावेरी म्हणत असते, मला तुम्हाला थोडंसं काहीतरी सांगायचं आहे, मला तुमची मदत हवी आहे थोडीशी. तेव्हा ती म्हणत असते, कसली मदत हवी आणि काय हवं आहे ते सांगणार आहेस का? त्यावर कावेरी म्हणत असते, तुमचा युग कुठे आहे? अगं काय सांगू, कुठे गेलाय, काय करतोय काहीही माहिती नाही आहे, काहीही कळायला मार्गच नाही आहे, असं इकडे त्या आजी बोलत असतात. तेव्हा कावेरी घडलेला जो काही प्रकार आहे तो प्रकार मात्र इथे सांगण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, तुमच्या मुलाने मला फसवले, मला ब्लॅकमेल केले, माझा नवरा एक्सपायर झालाय, वारलाय आणि हा हुबेहूब माझ्या नवऱ्यासारखा दिसतोय, तो माझ्या घरी येऊन राहतोय आणि त्याने माझ्यासोबत करोडोची डील केलेली आहे आणि तो मला ब्लॅकमेल करतोय. त्यावर आता त्या आजीला मात्र खूपच मोठा धक्का बसतो. त्या म्हणत असतात, काय काय सांगतेस काय? इकडे मात्र लगेचच कावेरी सगळा काही घडलेला तो प्रकार इथे त्या आजीला सांगत असते आणि हे सगळं काही ऐकल्यानंतर आता त्या युगच्या आईलासुद्धा खूपच मोठा धक्का बसतो की त्यांचा मुलगा असं सगळं काहीतरी करू शकतो म्हणून. त्यावर त्या म्हणत असतात, काय सांगतेस काय पोरी, माझं पोरगं असलं काहीतरी करेल? अगं ह्यावर तर माझा अजिबात विश्वास नाही आहे. हो, मी तुम्हाला अगदी बरोबर सांगते, ज्या गोष्टी घडल्यात ना त्याच गोष्टी मी तुम्हाला इथे सांगत आहे आणि ते सगळं काही खरं आहे, असं इथे आता ती बोलत असते. प्लीज तुम्ही माझी मदत करा ना, प्लीज तुम्ही माझ्यासोबत चला ना, तुम्ही जर माझ्यासोबत आलात ना तर सगळं काही व्यवस्थित होईल, नाही म्हणू नका ना, असं इथे ती बोलत असते. त्यावर त्या म्हणत असतात, हे बघ पोरी, काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल आणि तुला काळजी करण्याची काही एक गरज नाही, मी येते ना आणि मी आल्यानंतर मी बघतेच आता की ती लोकं कशी काय मान्य करत नाहीत आणि तो कसा काय तुला फसवतोय. तर आता आपण इकडे पाहतो दुसऱ्या बाजूला कावेरीबरोबर इकडे युगची आई आलेली असते आणि कावेरीबरोबर युगची आई आल्यानंतर आता युग समोर आल्याबरोबर त्या त्याला काठीनीच मारायला सुरुवात करत असतात. त्या म्हणत असतात, काय रे आ, लोकाच्या घरी राहतोस, एवढी इंग्रजी शाळा मी तुला शिकवली आणि त्या शिकवलेल्या शाळेचा एवढा फायदा करून घेतोस, असा कसा वागू शकतो रे तू, असं का करतोस रे, काय चाललंय काय रे तुझं हे सगळं, आ लोकांना फसवतोयस, असे पैसे उकळण्याचं तू काम करतोयस, काय चाललंय काय तुझं हे सगळं? म्हणूनच त्या त्याला काठीनेच बदलत असतात, मारत असतात. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता दुसऱ्या बाजूला मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काही युग आहे तो म्हणत असतो, अगं आई, अगं आई, प्लीज तू असं का करतेस, मारू नको ना, मारू नको ना, प्लीज मारू नको ना, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो.
तेव्हाच आपण पाहतो की इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आई म्हणत असतो आणि मा त्याचबरोबर मंदिरामधून सगळी लोकं परत आलेली असतात. आता मंदिरामधून सगळी लोकं परत आल्यानंतर इकडे हे सगळं काही मासमोर दिसतं. मा विचार करत असते, युग हिला मा मा म्हणत आहे, आई आई म्हणत आहे, म्हणजे इथे सरू आलेली आहे की काय असा मला प्रश्न पडलेला असतो. त्या तर वेगळ्याच भीतीमध्ये असतात, पण आता मात्र खरंच सरू आलेली असेल का हा प्रश्न त्यांना पडलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता इकडे जो काही युग आहे तो कोण आहे, काय आहे. आई नको ना मारू, अगं आई नको ना मारू असं म्हणूनच तो आता कांगावा करत असतो. पण आता मात्र इथे मासमोर हे सगळं काही घडत असतं, त्यामुळे त्यांना धक्काच बसलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, आपण पाहतो उद्याच्या भागामध्ये इकडे जे काही युगच्या आई आहेत त्या म्हणत असतात, खरं तर हे माझं पोरगं आहे आणि मी त्याला घेऊन जायला आलेले आहे, हे पोरगं माझं तुमच्याकडे राहत आहे. त्यावर लगेच आता इकडे मा विचार करत असते, म्हणजे हे सगळं काही जे आहे ते इथे ह्या सरूने युगला यशला सांगितलं की काय. आता इकडे माला हे सगळं सत्य ऐकल्यानंतर खूपच मोठा धक्का बसत असतो. आता इकडे कावेरीसुद्धा गप्प बसत नाही. कावेरी म्हणत असते, मा मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आणि त्यावर मा म्हणत असतात, काय सांगायचं आहे? तर तुम्हाला ह्या यशबद्दल मोठं सत्य सांगायचं आहे, म्हणून ती माकडे पाहतच असते. तर आता प्रेक्षकांनो, ही जी काही स्त्री आलेली आहे, स्त्री आता सांगेल का तो यश नाही तर तो युग आहे. त्याचबरोबर कावेरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी मासमोर मांडेल का? का कावेरी आता माला सरूची भीती आहे आणि ही सरूच आहे की जी वेषांतर करून आलेली आहे, हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा kon hotis tu kay jhalis tu.